नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कोबीची भाजी बनवणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो कोबीचा कांदा घेतला होता, तो मी असा बारीक कापून घेतला. आता भाजी बनवायला घेऊया. आता एका कढईमध्ये मी तीन पळी तेल घातलंय. तेल थोडं गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली, एक मध्यम आकाराचा कांदा घेतला बारीक चिरून, तो मी तेलामध्ये घातला. चार हिरव्या मिरच्या घेतल्या बारीक चिरून, त्यासुद्धा घातल्या. आता आपल्याला मध्यम आचेवर कांदा मिरची चांगली परतून घ्यायची आहे. कांदा मिरची परतून झाली, आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालायचा आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता मध्यम आचेवर ह्यांनासुद्धा थोडं परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोबी घालायची आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. इथे आपलं मिक्स करून झालंय. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर तीन ते चार मिनिट भाजीला चांगली वाफ द्यायची आहे. तीन ते चार मिनिटांनंतर आपल्याला ह्याच्यावरचं झाकण काढायचं आहे आणि भाजी एकदा परतून घ्यायची आहे. भाजी परतून झाली, आता ह्याच्यावर परत आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि परत मंद आचेवर तीन ते चार मिनिट भाजीला चांगली वाफ द्यायची आहे. तीन चार मिनिटांनंतर ह्याच्यावरचं झाकण काढूया. भाजीला बघा मस्त अशी वाफ बसलेली आहे आणि भाजीसुद्धा मस्त शिजलेली आहे. एकदा परतून घ्यायची आहे. आता हिच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे थोडी. कोथिंबीर घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपली बघा मस्त अशी कोबीची भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे. ही अशी झटपट होणारी भाजी बघा तुम्ही तुमच्या मुलांच्या, मिस्टरांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन पदार्थ पाहण्यासाठी Sanika's Kitchenवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.